सह्याद्रीच्या कुशीतून ग्रामविकासाचा नवा अध्याय उलगडतोय. Dodamarg तालुक्यातील आयनोडे हेवाळे ग्रामपंचायत राज्यासाठी दिशादर्शक ठरतीये. ग्रामविकासाची नवी व्याख्या इथं प्रत्यक्षात साकारताना दिसतीये. नूतन ग्रामपंचायत प्रशासकीय इमारत आणि Dodamarg तालुक्यातील पहिलं महिला भवन यांचा लोकार्पण सोहळा हेवाळे इथं मंगळवारी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात ग्रामविकास, महिला सक्षमीकरण आणि शेतकऱ्यांचे प्रश्न यावर ठोस भूमिका मांडण्यात आली. आयनोडे हेवाळे ग्रामपंचायतीच्या नूतन प्रशासकीय इमारत आणि महिला भवनाचा लोकार्पण सोहळा सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी यांच्या हस्ते पार पडला. या ग्रामपंचायतीनं नियोजनबद्ध आणि लोकाभिमुख विकास कामांमधून राज्यस्तरीय ओळख निर्माण केली आहे. माजी सरपंच संदीप देसाई यांच्या दूरदृष्टीतून सुरू झालेला ग्रामविकासाचा प्रवास विद्यमान सरपंच साक्षी देसाई यांच्या नेतृत्वाखाली अधिक भक्कम होत असून महिलांसाठी स्वतंत्र भवन उभारून सामाजिक विकासाचा नवा मानदंड प्रस्थापित करण्यात आला.
इथल्या उत्पादित शेतीमालावर प्रक्रिया उद्योग उभारण्यासाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजे, कारण आपल्या ज्या या सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं उगवत आहेत त्या पिकांना खऱ्या अर्थाने आज जागतिक बाजारपेठेमध्ये खूप चांगल्या प्रकारची मागणी आहे, परंतु तिथेपर्यंत पोहोचण्याच्यासाठी आपल्याला काम केलं पाहिजे आणि तिथेपर्यंत पोहोचण्यासाठी आज या माजी सरपंच असतील, देसाई किंवा विद्यमान सरपंच असतील, या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्या गावाची ओळख ही जगाच्या नकाशावर, प्रशासनाच्या नकाशावर, त्या ठिकाणी प्रशासनाच्या प्लॅटफॉर्मवर नेण्याचा चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला. आणि म्हणून आज या ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धांच्या माध्यमातून आपण जे यश मिळवत आहे त्या निमित्ताने आपली ओळख ही त्या लेवल पातळीवर जाते आणि मग त्या पातळीवर जेव्हा जाते तेव्हा आपल्या या गावात पिकणारी पिकं, त्या पिकांच्या माध्यमातून उत्पादित होणाऱ्या वेगवेगळा माल हा जगाच्या पातळीवर विकला गेला पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने या ग्रामविकासाची फळं आपल्या घरापर्यंत येतील, आपल्या रोजगार निर्मितीपर्यंत येतील आणि तेव्हा खऱ्या अर्थाने.
हेवाळे ग्रामपंचायतीनं राबवलेली विकास कामं राज्यातील सर्व गावांसाठी दिशादर्शक आहेत. महिला भवनामुळे महिला सक्षमीकरणाला बळ मिळेल. महिलांनी स्थानिक उत्पादनावर आधारित उद्योग उभारावेत, त्यासाठी जिल्हा बँक पूर्ण सहकार्य करेल असं ते म्हणाले. यावेळी जिल्हा भाजप सरचिटणीस महेश सारंग यांनी महायुतीची एकजूट कायम ठेवण्याचं आवाहन केलंय. सरपंच साक्षी देसाई यांनी ग्रामस्थ, कर्मचारी आणि लोकसहभागामुळेच हा विकास शक्य झाल्याचं म्हटलंय. तर माजी सरपंच संदीप देसाई यांनी नवी टीम विकासाचीच वाट पुढे नेत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलंय.
हाल विचारायचे. सूर्यकांत देसाई बसलेत. आत्ताच मला बातमी अशी समजली की परवा रात्री त्यांच्या बागेमध्ये हत्ती नुकसान करतोय आणि इथलीच काही लोक जी काल परवा प्राणीमित्र म्हणून तयार झाली ती येऊन इथल्या लोकांना सांगतात की हत्तींना हाकलवू नका. करायचं काय त्यांनी?
आमचं म्हणणं आहे, हत्तींना तुम्ही इजा पोचू नका, पण त्यांना योग्य ठिकाणी स्थलांतर करा. ते कुठे न्यायचं काय न्यायचं हे राज्य शासन ठरवेल आणि आमचा पूर्ण पाठिंबा त्याला असेल. आमच्या गावांना या हत्तीमुक्त करा. आज लोक शेतीकडे वळत आहेत आणि सगळं यंग जनरेशन काय ना काय नवीन अत्याधुनिक पद्धतीने शेती करते, तर हा प्रश्न सुटला पाहिजे. जी भरपाई आहे त्या कमिटीमध्ये आम्ही होतो, तर ती थोडीशी अजून वाढ झाली पाहिजे. मी मुद्दाम ग्रामवासींना सांगतो, नितेशजी राणे साहेब या ठिकाणी पूर्णपणे हत्ती प्रश्न सोडवण्यासाठी आग्रही आहेत, मात्र काही आपल्या जिल्ह्यातील मंडळी जे आहेत जे अतिक्रमी आहेत ते चुकीच्या पद्धतीने संदेश पोहोचवत आहेत. तर आपल्या ग्रामवासियांनी इथल्या स्थानिक पातळीवरच्या आपल्या सगळ्या कमिटीने प्रवीणजी गवस सुरुवातीपासून लढा देत आहेत. एक विनंती आहे, हा लढा व्यापक झाला पाहिजे आणि लोकांनी आवाज उठवला पाहिजे. काय समस्या आहेत, कारण एक बाजू येते दुसरी बाजू येत नाहीत, लोकांना जर स्पेस करावा लागतो, तो पण प्रेझेंट झाला पाहिजे. तर जे आपल्यासाठी भांडतायत राज्य लेवलला त्यांना पण ते एक पाठबळ मिळेल. आणि पुन्हा एकदा सगळ्या ग्रामस्थांचं मला आज बोलायला या संपूर्ण कमिटीने ग्रामस्थांनी तुम्ही संधी दिला त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि जे विकासाचे काही 2-3 मुद्दे सांगितलेले आहेत तर पुन्हा एकदा मी मान्यवरांना या ठिकाणी विनंती करतो की त्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून हा टोकाचा गाव निश्चित.
सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये वसलेलं हेवाळे गाव आज ग्रामविकासाचा आदर्श ठरतोय. नियोजन, नेतृत्व आणि लोकसहभाग यांच्या जोरावर उभा राहिलेला हा विकास मॉडेल राज्यातील इतर ग्रामपंचायतींसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे.